होपफुली सगळं छानच होईल, पण आता आमचे काही शेवटचे दिवस उरलेत, सो थोडं वाईट वाटतंय.
काही म्हणजे अगदीच असे. खरं तर जेव्हा आम्हाला पण कळलं की शो बंद होतं तेव्हा आमच्या पण पायाखालची जमीन सरकली होती, कारण
आणि सॉरी तर राज कशासाठी म्हणत नसतो,
घरी जा, घरी जा.
पण कुठेतरी एक छोटीशी गोष्ट होईल जी मे बी ऑडियन्सला आवडेल नाही आवडेल माहीत नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Navri Mile Hitlerla या मालिकेच्या सेटवर आली आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ही मालिका संपते आणि आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना सध्या काय वाटतं आणि अशी गोड जोडी माझ्यासोबत आहे, कसे आहात?
छान म्हणजे <laughs> छान आहोत.
छान.
तू इंट्रोच असा केलास की आता काय मिक्स फिलिंग आहेत सगळ्या, की कसं पुढे काय होणार आहे. होपफुली सगळं छानच होईल, पण आता आमचे काही शेवटचे दिवस उरलेत, सो थोडं वाईट वाटतंय.
काही म्हणजे अगदीच असे.
अगदीच दोन दिवस उरलेत शूटिंगचे, सो असंच वाईट वाटतंय.
येस. पण आता किती मिस करणार आहात?
मी तरी खूप जास्त मिस करणार, कारण आता गेला अख्खा दीड वर्ष आम्ही फक्त म्हणजे घरी नाही पण सेटवरच जास्त वेळ घालवलाय आणि इथे एक वेगळी फॅमिली तयार झाली आणि प्रत्येकांना सगळ्यांचे स्वभाव माहिती आहेत, सगळं म्हणजे आमचं इतकं बॉन्ड चांगला झालाय.
खरंय खरंय खरंय.
तर मिस करणार आहे मी हे सगळं रुटीन मिस करणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट काही झालं की सगळ्या गोष्टी मी सांगायचे. हा रुचिर, सानिका, या तिघांना तरी मी प्रत्येक गोष्ट आज माझ्यासोबत हे झालं ते झालं, आता ते नसणार आहेत.
नाही पण आपण राहू कॉन्टॅक्ट. आता सगळेच असं म्हणतात की आपण शूट किंवा शो झाल्यावर कॉन्टॅक्टमध्ये राहू, बट असे मोजकेच काही फ्रेंड्स आहेत माझ्या मागच्या शोमधून सुद्धा ज्यांच्याशी मी अजून कॉन्टॅक्टमध्ये. त्यातली रुचिर, भूमिजा, मिलिंद भाई, प्रसाद भाऊजी हे हे नक्कीच असतील ज्यांच्यासोबत मी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहीन असं मला तरी वाटतंय. ते राहतील की नाही माहित नाही. <laughs>
पण प्रेक्षकांच्या अशा खूप कमेंट आहे, हॅशटॅग म्हणतात की मालिका बंद करू नका, आम्हाला बघायची. यावर तुमचं काय मत आहे? असं वाटतं की थोडीशी अजून सुरू राहू दे ही मालिका?
खरं तर जेव्हा आम्हाला पण कळलं की शो बंद होतं तेव्हा आमच्या पण पायाखालची जमीन सरकली होती, कारण काही एक्सपेक्टेडच नव्हतं असं काही होईल. पण ते होतंय आता. आणि जेव्हा आम्ही बघितलं फॅन्स सगळे ते don't end N M H trending वगैरे काय काय केलेलं, तर आम्हाला खूप छान वाटलं की इतकं प्रेम करणारी लोकं ह्या शोला मिळाली आणि ह्या शोला तितका प्रतिसाद मिळाला चांगला, आणि त्याच्यामुळे दीड वर्ष जो काही शो चालला तो सगळ्या ह्या जे प्रेम करणारी लोकं होतं त्यांच्यामुळे. आणि ऑब्व्हियसली आता वाईट तर वाटतंच आहे, कुठेतरी संपणार होतं ते जरा लवकर संपतंय एवढंच.
पण प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत कशा पोहोचल्या?
प्रेक्षकांनी आता रिसेंटलीच काही दिवसाआधी आमच्या इथे एक फॅन आलेली जिने सगळ्यांना हँड रिटन लेटर दिलं. त्या लेटरमध्ये इतकं तिने छान प्रकारे सगळ्या कॅरेक्टरबद्दल आणि आमच्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल असं मेन्शन केलेलं ना, ते पाहून असं वाटलं की ह्या गोष्टी ज्या आम्ही as a actor as an actor आम्ही हे ऑब्झर्व करतो कॅरेक्टरमध्ये, जे त्यांनीही केले आहेत इथे नसून.
हम्म.
सो ते इतकं छान वाटलं की ते आमच्या कॅरेक्टरला इतक्या जवळून बघतात आणि इतक्या क्लोजली ऑब्झर्व आणि फॉलो करतात ना, ते पाहून फारच छान वाटतं. आणि इन्स्टावर डी एम सुद्धा सध्या इतके भरलेत की सिरियल संपते.
खूप येतात आणि सगळे म्हणजे फॅन्स नाही, नॉर्मल जी लोकं आहेत फॉलो करणारे सिरियल, त्यांचे पण सगळ्यांचे मेसेजेस येतात की प्लीज सिरियल खरंच बंद होतीये का, तुम्ही नका बंद करू.
हां,
तर असं सगळं
पण आता एकमेकांना thank you आणि सॉरी असं दोन्ही म्हणायचं असेल तर काय असेल एकमेकांसाठी ते?
thank you. हा, मला thank you भूमिजाला ह्यासाठी म्हणायचं की भूमिजानी बऱ्याचदा मला काही काही असं टिफिनमध्ये बनवून आणलंय. मला अजून आठवतंय, तिला मी एकदा बोललेलो की मला तो सबवेचा सँडविच खूप आवडतो आणि भूमिजा बिंग भूमिजा तिने इतक्या स्वीटली मला दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच दिवशी असं सबवेचा सँडविच आणून दिलेलं, बनवलेलं.
बनवलेला.
हा, ग सबवेमधून आहे, बनवलेलं तिने सँडविच आणलेलं, जे जे म्हणून मला खरंच खूप छान वाटलं. आणि अशी भूमिजासारखी फ्रेंड मला मिळाली या शोमध्ये, त्यासाठी पण thank you.
हम्म.
आणि सॉरी तर राज कशासाठी म्हणत नसतो.
घरी जा, घरी जा.
नाही, पण तसं काही केलंच नाही ज्याने मी तिच्यासाठी. हा, अशी मस्ती खूप केली आहे आणि लगेच इन्स्टंट सॉरी बोललोय मी तिला.
हा तरी सॉरी म्हण, म्हणजे मला कसं बरं वाटेल.
सॉरी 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 बोला.
अं, मी thank you म्हणेल, मला पैसे इन्व्हेस्ट करायला राजने शिकवलं. माझं स्टॉक मार्केटमध्ये काय कसं असतं ते मला राजने सांगितलं की अकाउंट ओपन कर, हे पैसे तू नको उधळूस किंवा हे असं असं कर. तर ते त्याच्यासाठी मी thank you म्हणेन, कारण हे कोणीच नव्हतं सांगितलं मला आत्तापर्यंत. आणि सॉरी, हा जेव्हा माझे मूड स्विंग होतात तेव्हा मी त्याला कधी पण उद्धटपणे बोलते, कसलाही विचार न करता.
आणि आमचेच युजली सीन असतात दोघांचे आणि दोघं असल्यावर कोणाशी तरी भांडायचंच असतं.
आणि हा नेहमी काहीतरी मला उलट सुलट बोलत असतो, प्रँक करत असतो, मज्जा करत असतो, तर त्याच्यावर मी चुकीच्या पद्धतीने रिॲक्ट झाले असेन, झाले नाहीये पण असेन तर सॉरी.
ठीक आहे, बदल्यात ट्रिपल राईस दे, विषय संपला.
पण एक शेवटचं विचारेल की आता प्रेक्षकांना असं हवंय की एजे लीला एकत्र आले पाहिजे, सो शेवट असा असेल की काय ट्विस्ट येणार आहे एंडला देखील?
तो तो तर शेवट बघितल्यावरच कळेल.
पण तुम्हा दोघांना काय वाटतंय सरस्वती आणि विराज म्हणून?
मला असं वाट मला असं वाटतं की अच्छा सरस्वती आणि विराज म्हणून अं,
मला असं वाटतं ऑब्व्हियसली की एजे आणि लीला एकत्र यावे, पण कुठेतरी एक छोटीशी गोष्ट होईल जी मे बी ऑडियन्सला आवडेल नाही आवडेल माहीत नाही, पण ती जर नसती झाली तर मला अजून जास्त आवडलं असतं. पण हां, एजे आणि लीला सोबत येत आहेत हेही मला छान वाटतं. जी आता छोटी गोष्ट आहे ती तुम्ही एपिसोडमध्ये बघा, तुम्हाला कळेल.
मला शेवटपर्यंत हेच वाटेल की एजंटची पहिली बायको जी होती अंतरा, तर ती जर परत आली तर एजंटनी तिला ऍक्सेप्ट करायला हवं, कारण तिलाही तसं कोण आहे आणि एजे एवढा एवढी वर्ष तिच्यासाठी थांबले होते, तिच्यावर तितकं प्रेम आहे. पण लोकांचं प्रेम बघता मला भूमिजा म्हणून असं वाटतं की एजे आणि लीला एकत्र यायला हवं.
येस, नक्की. पण आता तुम्हाला सीनला जायचंय, शेवटचे काही दिवस बाकी असले तरी, सो हे सगळं आता एन्जॉय करा आणि नक्की लवकरच तुम्ही वेगवेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस यालच आणि त्यावरही प्रेक्षक तेवढंच प्रेम करतील. So thank you so much.
Welcome welcome.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.